सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
राज्य शासनाने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेल्या मदतीचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने निषेध केला असून काळी दिवाळी साजरी करत राज्य शासनाचा निषेध यावेळी करण्यात आलाय. संपूर्ण राज्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून खरीप हंगामातील या नुकसानीचा फटका शेतकऱ्यांना बसलाय. या नुकसानीच्या पार्श्वभूमीवर राज्य शासनाने एकतीस हजार कोटींची मदत जाहीर केल्यानंतर शेतकरी आणि विरोधी पक्षांमधून नाराजीचा सूर पाहायला मिळतोय. राज्य शासनाने सरसकट कर्जमाफी करावी तसेच हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत देण्यात यावी अशी मागणी करीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयात राज्य शासनाचा निषेध करण्यात आलाय. तसेच यावेळी काळी दिवाळी शेतकरी साजरा करणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलंय. विशेष म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालयात हे आंदोलन सुरू होण्यापूर्वी धुळे ग्रामीणचे आमदार राम भदाणे हे या ठिकाणी आले असता त्यांच्यासमोर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने हे आंदोलन करण्यात आलंय.
दिवाळीचा सण दरवर्षाप्रमाणे येऊ घातलेला आहे. दिवाळीच्या आधी खरीप हंगामामध्ये या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाली, त्यात शेतकरी बांधवांचं अतोनात असं नुकसान झालेलं आहे आणि या शेतकरी बांधवांना दिलासा देण्याकरता शासनाने हेक्टरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई द्यावी अशी अपेक्षा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आणि सगळ्या विरोधी पक्षाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्त झालेली होती आणि अपेक्षा होती की अशा परिस्थितीमध्ये दिवाळी साजरा करायला शासनातर्फे मोठं अनुदान नुकसान भरपाईच्या माध्यमातून मिळेल अशी अपेक्षा होती, परंतु शासनाने शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसलेली आहेत आणि अतिशय तुटपुंजी अशी मदत जाहीर केलेली आहे. यामुळे दिवाळी साजरा करणं शेतकऱ्यांना शक्य होणारच नाही आणि म्हणून काळी दिवाळी साजरा करण्याचं आज आंदोलन या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या माध्यमातून होत आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची ही योग्य वेळ होती. सरसकट कर्जमाफी शेतकऱ्यांना मिळणं हा शेतकऱ्यांचा अधिकार आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं असताना राज्य सरकार झोपेचं सोंग घेऊन झोपलेलं आहे आणि या राज्य सरकारचा आम्ही तीव्र शब्दात निषेध व्यक्त करीत आहोत. आगामी काळात संपूर्ण कर्जमाफी आणि शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई न मिळाल्यास राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर आंदोलन छेडण्यात येईल, याची सर्वस्वी जबाबदारी शासनावर राहील. या या निवेदनाच्या वतीने आम्ही आज पालकमंत्री महोदय आणि जिल्हाधिकारी साहेबांना हे या भावना आम्ही त्यांच्या कानावर घालणार आहोत. धन्यवाद.
Jagar Jansthanसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.